पर जैसे अगर किसी ने कानून तोड़ा है, जैसे ये माफिया के लोग हैं, पर उनका घर तोड़ना क्यों जरूरी पड़ गया?
नहीं, अगर किसी ने सरकारी संपत्ति पे कब्जा किया है तो उसके लिए क्या करूं? आरती लेके जाऊं, थाली सजाऊं उनकी?
हे आहेत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, ज्यांना बुलडोझर बाबा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर दुसरीकडे आहेत आपले मुख्यमंत्री eknath shinde, ज्यांच्या संदर्भात सुद्धा काही दिवसांपूर्वी ठाणे आणि मीरा भाईंदर शहरात अनधिकृत हुक्का पार्लर, पब आणि बारवर कारवाईचा बडगा उगारल्यानंतर त्यांचे पोस्टर्स लागलेले होते कामाचं कौतुक करताना, ज्याच्यामध्ये महाराष्ट्राचा बुलडोझर बाबा असा मजकूर होता. शिंदेंचेच आमदार प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या कामाचं कौतुक करताना त्यांना महाराष्ट्राचे बुलडोझर बाबा असं म्हटलेलं होतं. पण याच बुलडोझरने होणाऱ्या कारवायांवर देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने फटकारलेला आहे आणि कारवाई करणाऱ्यांचे कान सुद्धा पिळलेले आहेत. नेमकं बुलडोझरवरून होणाऱ्या कारवायांसंदर्भात, मग त्या भले उत्तर प्रदेशमध्ये असतील, दिल्लीमध्ये असतील, मध्य प्रदेशमध्ये असतील, विविध ठिकाणी झालेल्या आहेत, या सगळ्या संदर्भातल्या ज्या याचिका सुप्रीम कोर्टात गेलेल्या होत्या त्या सगळ्यावर सुप्रीम कोर्टाने आज काय म्हटलेलं आहे हे व्हिडिओमधनं समजून घेऊया. नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी फक्त एक मूलभूत फरक समजून घ्यायला हवा, तो म्हणजे की महाराष्ट्रात शिंदे सरकारकडून झालेल्या कारवाया या अनधिकृत पब आणि बारवर झालेल्या होत्या आणि आज सुप्रीम कोर्टाने जे फटकारलेलं आहे ते घरांवर फिरवलेल्या बुलडोझरबद्दल, ज्याच्या संदर्भातल्या याचिका या यूपी किंवा मध्य प्रदेश किंवा राजस्थानमधनं सुप्रीम कोर्टात गेलेल्या होत्या त्या संदर्भातल्या. त्यामुळे महाराष्ट्रात झालेल्या कारवायांसंदर्भातली याचिका ही सुप्रीम कोर्टात नाहीये, पण आपण एकंदरीत बुलडोझरवरून होणाऱ्या कारवायांसंदर्भात कोर्ट काय म्हणालेलं आहे ते या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आता कोर्ट काय म्हणाले, यापूर्वी मुळात याचिका काय होत्या, मुळात या कारवाया कशा संदर्भात झालेल्या होत्या ते समजून घेणं गरजेचं आहे. यूपी दिल्लीच्या तर कारवाया आपण ऐकलेल्या आहेतच, पण याचिकेत राजस्थानच्या उदयपूरची सुद्धा एक केस होती, ज्यामध्ये एका शाळेत आरोप असा आहे की मुस्लिम मुलाने केलेल्या हल्ल्यात हिंदू मुलाचा, शाळकरी मुलाचा मृत्यू झाला. यावरून तिथे आणखी हिंसाचार सुद्धा झालेला आहे. पण आरोप किंवा हे प्रकरण लहान मुलाबद्दल असताना वडील रशीद खान यांचं घर उदयपूर जिल्हा प्रशासनाकडून पाडण्यात आलं. अशाच प्रकारे मध्य प्रदेशमध्ये सुद्धा बेकायदेशीर पद्धतीने घरं आणि दुकानं बुलडोझरने पाडल्याची याचिका ही मोहम्मद हुसेन यांनी केलेली आहे. या आणि अशा विविध राज्यांमध्ये होणाऱ्या बुलडोझर कारवायांविरोधात केलेल्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती BR Gavai आणि KV Viswanathan यांच्या बेंचसमोर आज सुनावणी झाली. या याचिकांवर निकाल तर काही आलेला नाहीये अजून, पण आपल्या ओरल रिमार्क्समध्ये, म्हणजे युजली कोर्टची जी रिटर्न ऑर्डर असते त्या आपण पाळत असतो किंवा त्या मानल्या जातात, पण काही वेळेला सुनावणी सुरू असताना न्यायमूर्ती सुद्धा जे बोलतात त्याला ओरल रिमार्क्स म्हणतात आणि ते सुद्धा फार महत्त्वपूर्ण असतात. तर या ओरल रिमार्क्समध्ये कोर्टाने बुलडोझर कारवाई करणाऱ्यांचे कान पिळलेले आहेत. काय म्हणाले नेमकं कोर्ट ते पाहूयात. न्यायमूर्ती BR Gavai म्हणालेले आहेत की एखादी व्यक्ती आरोपी आहे म्हणून त्यांचं घर हे कसं काय जमीनदोस्त केलं जाऊ शकतं.
तो दोषी जरी सिद्ध झाला तरीही त्याचं घर पाडलं जाऊ शकत नाही. कोर्टाने म्हटलंय की एखाद्याचं मूल भलेही अविचारी असेल, मात्र हे काही त्याचं घर पाडण्यासाठीचं कारण असू शकत नाही. जरी एखादं बांधकाम अनधिकृत असलं तरीही कायद्यातील प्रक्रियेनुसारच ते पाडलं जाऊ शकतं. अनधिकृत बांधकाम हे प्रक्रियेनुसारच पाडलं जाऊ शकतं असं म्हणताना कोर्टाने पुढे हीही गोष्ट अधोरेखित केलेली आहे. न्यायमूर्ती गवई असं म्हणालेले आहेत की आम्ही कोणतंही अनधिकृत बांधकामाला संरक्षण देऊ इच्छित नाही. म्हणजे बुलडोझर कारवायांवरून जरी कान पिळलेले असले तरी इथे कोर्टाचं असं सुद्धा म्हणणं आहे की अनधिकृत बांधकामाला याच्यामुळे काही अभय मिळत नाहीये, जे रिमार्क्स आम्ही देतोय त्याच्यावरून काही गाईडलाईन्सची मात्र याच्यामध्ये गरज आहे असं कोर्टाने इथे सांगितलेलं आहे. आता बुलडोझर कारवायांवर उत्तर देताना उत्तर प्रदेश सरकारकडून सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी म्हटलेलं आहे, याचिकेतील प्रकरणांमध्ये नोटिसेस पाठवण्यात आलेल्या होत्या, मात्र त्याला कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने महानगरपालिकेच्या नियमांनुसारच अनधिकृत बांधकामं ही आमच्या इथे पाडण्यात आली. म्हणजे हे तुषार मेहता यांनी युपीतल्या ज्या केसेस कोर्टात गेलेल्या आहेत, ज्या याचिका कोर्टात गेलेल्या आहेत त्यावर बोलताना म्हटलेलं आहे. पण दुसरीकडे जमायत उलेमा ए हिंद यांचे सुद्धा वकील होते तिकडे दुष्यंत दवे, त्यांनी सांगितलेलं आहे की दिल्लीच्या जहांगीरपूरमध्ये तर त्या लोकांच्या घरावर बुलडोझर फिरवण्यात आला ज्यांच्यावर एप्रिल 2022च्या दंगली भडकवण्याचा आरोप होता. म्हणजे सांगण्याचा प्रयत्न काय आहे की ते घर अनधिकृत होतं, अधिकृत होतं, त्याच्यासाठी परवानगी मागवण्यात आलेल्या होत्या की नाही, नोटिसेस वगैरे या सगळ्या गोष्टी बाजूला, तर एखाद्या व्यक्तीवर दंगली भडकवण्याचा आरोप आहे आणि म्हणून त्याच्या घरावर बुलडोझर फिरवण्यात आलेला आहे, अशा स्वरूपाचे आरोप याच्यामध्ये आपल्याला होताना पाहायला मिळत आहेत. या सगळ्यांवर न्यायमूर्ती विश्वनाथन यांनी सांगितलेलं आहे, अनधिकृत बांधकामांवरील कारवाईसाठी प्रक्रिया किंवा गाईडलाईन्स या असायला हव्या. नोटीस पाठवणं, त्याला प्रतिसाद द्यायला किती वेळ द्यायचा, कायदेशीर सल्लामसलत घेण्यासाठी वेळ असावा, अशा काही स्वरूपाची ही प्रक्रिया असू शकते. एवढ्यावरच आजची सुनावणी ही झालेली आहे. मात्र आजच्या सुनावणीमध्ये या सगळ्या गोष्टींवर कुठेतरी गाईडलाईन्स, काही मार्गदर्शक तत्व असायला हवी असा विचार साधारणतः कोर्टाचा आपल्याला पाहायला मिळतो. यावर आणखीनही पुढच्या काळामध्ये सुनावण्या होणार आहेत. पण आत्ता हा व्हिडिओ करत असतानाच प्रतिक्रिया आलेली आहे, प्राथमिक प्रतिक्रिया आपण म्हणू शकतो, आणखीनही प्रतिक्रिया महाराष्ट्रातनं येतील, पण आत्ता प्रतिक्रिया आलेली आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांची, ज्यांनी म्हटलेलं आहे की आज बुलडोझरवर न्यायाचा हातोडा बसलेला आहे, धन्यवाद सर्वोच्च न्यायालय, असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे यावर खरं तर महाराष्ट्रातनं प्रतिक्रिया येणार होत्या किंवा येतील असं वाटतच होतं, तेवढ्यातच ही एक पहिली प्रतिक्रिया आलेली आहे जी आम्ही तुमच्यासमोर ठेवलेली आहे. आणखीनही प्रतिक्रिया येतील त्याही आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. मात्र देशभरामध्ये अनेक ठिकाणी ज्या पद्धतीने बुलडोझर कारवाया होत होत्या आणि त्याच्यावरून दोन्ही बाजूने प्रतिक्रिया उमटत होत्या, त्या निमित्ताने आज जेव्हा सर्वोच्च न्यायालय त्याची सुनावणी झालेली आहे आणि त्याच्यावर कोर्टाने जी टिप्पणी ठेवलेली आहे ती फार महत्त्वाची आहे की जरी ती बांधकामं अनधिकृत असली तरी सुद्धा ती पाडण्यासाठीची प्रक्रिया हीच अवलंबवणं गरजेचं आहे आणि एखादी व्यक्ती ही दुसऱ्या कुठल्या तरी गोष्टींमध्ये आरोपी असेल किंवा दोषी असेल म्हणून त्याचा घरावर बुलडोझर फिरवणं हे काही योग्य नाहीये असं सुद्धा कोर्टाने याच्यामध्ये आपलं मत मांडलेलं आहे. अर्थात हे ओरल रिमार्क्स आहेत, याच्यावर निकाल पुढे काय लागतो हे सुद्धा बघायला हवं. पण या सगळ्या संदर्भातल्या तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी, वेगवेगळ्या घडामोडींचं विश्लेषण जाणून घेण्यासाठी बघत रहा Mumbai Tak.